छान आहे ग तेजस्विनी, मस्त आहे बापा तुझ्या आईचं घर. गार्डनही किती मस्त आहे, मोठंच्या मोठं गार्डन आहे, किती मस्त मस्त फुलं आहे, खूप छान आहे ग घर. किती मोठं घर आहे.
हो मग, खूप मोठं आहे म्हटलं ताई, खूप मोठं घर आहे माझ्या मम्मीचं. आणि विशेष म्हणजे कोणीच नाही आहे, दोघं जण राहतात एवढ्या मोठ्या घरामध्ये. आणि तिकडनं आहे ना, तिकडनं माझ्या काकाचं घर आहे, त्यांचं पण घर खूप मोठं आहे. आता माझी काकी येणारच तुम्हाला चहा प्यायला, नेणारच तुम्हाला, बघसाल तेव्हा बघसाल त्यांचं घर किती सुंदर आहे. तर सगळ्यांचं सेपरेट सेपरेट आहे, सगळ्यांच्या घरी स्पेशल फोर व्हीलर गाड्या आहे, काही टेन्शन नाही आहे. आणि हे तर काहीच नाही, आमचं शेत तर एवढं मोठं आहे, खूपच मोठं शेत आहे आमचं. छान मस्त केळी पण लावलेली आहे आमच्या शेतामध्ये.
हो का ग? बापरे, मग तर खूपच श्रीमंत आहे तुम्ही.
हो, माझ्या पप्पाकडे छान आहे, म्हणजे श्रीमंतीची कमीच नाही आहे. खूप लाडात वाढलेली आहे ताई मी. जे म्हटलं ते, जो ड्रेस म्हटला तो ड्रेस, जे खायचं म्हटलं ते, हजर असायचं मला. आणि म्हणजे विशेष म्हणजे मी एकटी राहिलेली आहे, त्यामुळे काही असं म्हणजे मला काही सवय नाही आहे गर्दीमध्ये राहायची.
हो ना, बरोबर आहे ना. खूप पैसा असला की म्हणजे लाडही पूर्ण होतात. छान आहे, छान आहे, मस्त आहे. हो ना, किती मस्त मस्त फुलं आहे. ए तेजस्विनी, माझा फोटो घे ना का याच्यात. मस्त फोटोशूट होते इथे. छायाताई, छायाताई, मी तर म्हणते तुम्ही मस्त बेबी शॉवरचे फोटोशूट करून घ्या इथं. नाही रे बाबा, मी काही फोटोशूट बिटशूट करत नाही. चला, खूप वेळ झाला आता, जास्त उभं राहिलं की माझ्या पायावर सुजन येते. चला आता.
<laughs> काय मग प्रियंका ताई, तुम्ही तर पहिल्यांदाच पाहिलं असेल म्हणा नाही एवढं मोठं घर? तुम्ही तर फक्त पिक्चरमध्येच पाहिलं असणार एवढं मोठं घर, नाही का? रिअलमध्ये तुम्हाला पाहायलाच नसणार भेटणं.
आ? हो बाई, म्हणजे माझ्या वडिलाच्या घरी काही नाही एवढं, त्याच्यामुळे मी तुझ्या वडिलाचं घरच पहिल्यांदा मोठं पाहिलं. पिक्चरमध्ये नाही, पण आजूबाजूचे घरं पाहते मी मोठी होते तर. जास्त हलकट पाहते.
आता कसे डोळे फाकले प्रियंकाचे माझ्या बाबाच्या घरची श्रीमंती पाहून. पाय म्हणा पाय, किती पैशावाला आहे माझा बाप. मी दोघी पण गरीबाची आहे, पैशावाल्याची फक्त मीच आहे, म्हणून माझे इतके नखरे आहे. आणि पैशावाल्याची पोरी नखरे तर असणारच आहे. मी दिसायला सुंदर आहे, एज्युकेटेड आहे आणि विशेष म्हणजे मी पैशावाल्याची मुलगी आहे. मग यांच्यापेक्षा प्रत्येक गोष्टीत माझं तागडं भारी आहे. मग का बरं मी ओव्हर नसू, का बरं मी वरचढ नसू? आहे माझे लाड तेवढे. आणि श्रीमंताचे शोकच वेगळे असतात, गरिबांना कुठे समजते. कसे डोळे फाडून बघून राहिले. हो माय बाई, चला ना हो पोरी हो, किती वेळच्या आल्या माई इथं? चला ना. मी म्हणलं आता येतील मग येतील, स्वयंपाक झाला ना, जेवण करून घ्या ना. ते एवढं एवढं चिवड्यावर होते काय तुमचं? चला.
हो हो आई, येतो ना आता. तेच म्हटलं मी आणि दोघींले चला म्हटलं, माझे पाय सुचतात म्हटलं, पटकन चाललं जाऊ घरी.
हो चला. <laughs> मी म्हटलं माझ्या फोटो गिटो काढत असतील बगीच्यात, म्हणून मी काय म्हटलं जाऊ दे. पण ते ती बाबा म्हणत <laughs> कुठे गेला पोरी म्हणत, माझ्या तीन तीन पोरी म्हटलं, तुमच्या पोरी बगीचा पाहून राहिले. काढले का बाई फोटो गिटो? मस्त निघतात फोटो. हे तेजू काढत आहे माझ्या फोटो. हा बाई, आमच्या घरी कोणी पाहून आला की नाही याच्या याचं निघतच नाही दोन दोन घंटे. तुला सांगतो छाया. ओ मासं गमते माय. <laughs> माई बहीण तर आली की नाही गंगाबाई, ही म्हणते इथं चालणं म्हणते, इथं जीवन तिथे ताडी नाही म्हणते. या मस्त धकते म्हणते, असं वाटतं म्हणते वावरात आलो काय, मस्त जेवण धकते म्हणते. आणि तिची सुनी आलती की नाही तर लय फोटो काढली काय प्रियाने इथं. तुम्हाला सांगतो, कोणी पाहून आला की या बगीच्यात फोटोच काढत बसते. म्हणून मी म्हटलं या पोरी फोटो काढत असतील.
नाही ना आई, आम्ही ते एकही फोटो नाही काढला. मी ते इले तेजस्वीले म्हटलं की म्हटलं फोटो काढ, त्यांच्या गप्पा सुरू आहेत. पाय, मी म्हटलं की ते फोटो चांगले निघतात छाया ते तुम्हाला काढा बरं माझे फोटो काढा बरं कोणीतरी.
आता या साडीवर फोटो काढणार आहे का ताई तुम्ही? राहू द्या आता, आहे आपण अजून एक दोन दिवस. चांगली नवीन साडी घालता आणि मग फोटोशूट करते इथं. चला आता भुका लागले. पाय हो, मग इतक्या वेळचे फोटो नव्हते काढा लागत का हो तेजू यायचे? अगं मम्मी, डोळे फाकले यांचे एवढा मोठा बगीचा पाहून. कधी पाहिला आहे ना ग यांना, फक्त टीव्हीतच पाहिला. मग पाहतच राहिला या बगीचाला, फोटो काढायचा चान्सच नाही भेटला.
किती हलकट सारखी बोलून राहिली. खरंच पण गर्व आहे पण तेजस्विनीला. आपण म्हणतो काही साधी किती नाही आहे, खरंच गर्व आहे. आता हिचे बाबा आले घ्यावे म्हणून आम्ही आलो तर खूपच गर्वानं बोलून राहिली.
असं काय <laughs> नाही व, आता पाहिला असेल नाही तर काय. चला हो पोरी हो, चला.
काय पाहिजे बाई तुले रेखाबाई? ओवाळणीचं काय पाहिजे सांग. साडी काही आणली नाही म्या. तू सांग काय पाहिजे, पैसे देऊ?
भाऊ, मी म्हणेन ते देशील का मला ओवाळणी?
माग ना बाई, काय पाहिजे तुले तर माग, काय पाहिजे.
पाय बरं भाऊ, मी म्हणेन ते देजो, नाही तर मग म्हणशील की नाही देत मी आता. छप्पत घे छप्पत, आपल्या मेलेल्या आईची छप्पत घे की मी म्हणेन ते देशील तू मला ओवाळणीत. घे आपल्या मरेल माईची छप्पत.
काय बाई तू रेखाबाई, आपल्या मायले मरून किती वर्ष झाले, तू बाई माईची शपथ घ्यायला लावतं काय? आता आपल्या माझा डबल जन्म झाला असेल, तिची शपथ कुठे घ्यायला लावतो? जित्या माणसाची घ्यायला लाव बा, मरेल माणसाची घ्यायला लावतं काय?
नाही नाही, आपल्या मायचा कुठं ना कुठे वास आहेच त्या घरात. तू शपथ घे, घे शपथ घे. तुला माहित आहे भाऊ, आपला मायचा आपल्या दोघा बहीण भावापैकी मायातले जीव होता. मी लहान होती ना त्यापेक्षा तर मी लाडाची होती. रेखे रेखे रेखेच करे मले, करे की नाही करे? मी लाडाची हो पहिलेपासून, त्यापेक्षा बी लाड केला मायना माया. मग घे तू माझी शपथ.
बरं बा बरं, तू होतीस माय बापाची लाडकी. अन घेतो शपथ. सांग काय पाहिजे तुले? धन दौलत तर काय मागशील तर धन दौलत देऊ, हिस्सा देऊ, माय प्रॉपर्टीत हिस्सा पाहिजे तुले?
नाही नाही भाऊ, देवाच्या कृपेनं मायाच घरी लय मोठा आहे. ज्या वक्ती माझी परिस्थिती नव्हती भाऊ, त्यावेळेस तुला कधी हिस्सा नाही मागितला या रेखानं. हा, आता तर माझी परिस्थिती देवाच्या कृपेनं लय पालटली, तर आता काय मागीन रे, आता काय मागीन? अरे जे बहीण हिस्सा घेते ते साडीजोडीचा अधिकार गमावते, हे काय मला माहीत नाही काय? माया भाऊ खूप सुख्या सुखात राहिला की तोच माया मोठेपणा. धन दौलत हिस्सा नाही पाहिजे भाऊ मला, दुसरंच काही पाहिजे.
अरे बापा, आता सांगतो रेखे का जाऊ, चालला जाऊ? सांग आता, सांग काय पाहिजे तुले ओवाळणी भाऊबीजची.
भाऊ, मला तुझी पोरगी दे, तुझी पोरगी दे माझ्या पोराले सून, सून पाहिजे मला सून. ती पोरगी सून, आता घरी सून, आता घरी सून पाहिजे मला.
काय? माई पोरगी, माई साक्षी, माई साक्षी तुया पोराले, तुले सून योगेशले? काय रेखे, काय रेखे, काय रेखे, काय मागितलं तुया? हा, माई पोरगी मागितली तुया?
हो भाऊ, हो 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 भाऊ, मला ती पोरगी सून म्हणून पाहिजे.
रेखे, तुला माहित आहे आजकालच्या पोरी शिकून सवरून मोठ्या होतात, तर आपल्या म्हटलं ऐकत नाहीत त्या. तुया काळ गेला, गेला तुया काळ. ते आम्ही ज्याच्याकडे बोट दाखवलं त्याशी तुया लग्न केलं. आता तिची पसंती नापसंती मला विचारा लागेल ना, तुया पोरगा तिले पसंत आहे नाही आहे.
हाय हाय भाऊ, ते साक्षीले मा योगेश पसंत आहे. मागं वहिनी आली होती की नाही, वहिनी साक्षी, त्यावेळेसच ना वहिनीवर गोट काढली होती. विचारतले वहिनीनं सांगितलं नाही काय? त्या वक्ती वहिनी मला म्हणत की तुमच्या भाऊले विचार जा. हं? म्हणून तू विचारलं भाऊ. वहिनीचा होकार आहे आणि साक्षीचाही होकार आहे, फक्त तुझ्याच होकार बाकी होता. तू सांग मले, तुझं काय आहे भाऊ? एकच पोरगा आहे मले. हा, तू पाहून राहिला तुझ्या डोळ्यानं माया पोरानं किती कमवून ठेवलं पार पडली. हं? आता कशाचीच कमी नाही आहे भाऊ मले. मग तुला माहीत आहे की आजकालच्या पोरी नखरे करतात. हा, किती काही असलं तरी त्याला कमीच पडते. आणि चांगल्या पोराचे लग्न होऊन नाही राहिले, वांगल्याच्या पोरी मागे पळून चालल्या. पण तुला सांगतो भाऊ, त्या पोरीले मी सुखात वागवीन, सुखात. हा, त्या साक्षीले कशाचीच कमी होऊ देणार नाही. तू सांग फक्त, तू सांग फक्त, तू होकार देऊन दे भाऊ, होकार देऊन दे.
ठीक आहे बा, आता तू म्हणतो तर मग आता, तू म्हणतो तर तरी एक खेप मला तसल्ली माया मनाची करा लागेन, घरी जाऊन विचारा लागेन माया पोरीले, तुया वहिनीले. हा, तसं तर माया काही माया काय आहे बा आता? हं? बहीणच्या घरी तू माझी बहीण आहे, सगळी बहीण आहेस तू माई, तुला वागवाच लागेन चांगलं. हं? नाही वागवलं तर आम्ही हाऊस तुया छातीवर उभं अजून. हं? ते तर काही माहीत आहे मला, चांगली वागवशीनच. पण आता ठीक आहे, माया तर होच आहे. हं? पण एक खेप मी तरी तिच्या मायले, साक्षीच्या मायले साक्षीला विचारीन, मग तुला फोनवर सांगीन.
भाऊ खरंच भाऊ, बस झालं झालं, माया काम झालं. भाऊ, तुझ्याच होकार बाकी होता. मला माहित आहे साक्षीची माया साक्षी होत म्हणते. भाऊ, खरंच लय लय उपकार झाले हा. <laughs> भाऊ, आता आपण इनी वाई इनिवाई झालं भाऊ, आपण आता इनिवाई झालं. आता बहीण भाऊ नाही राहिलो, इनिवाई सारखं झालं आपला आता.
हो बापा हो, येईन झाली तू माई हो, <laughs> येईन झाली. हा, काही काही 8 दिवस झाले, 8 दिवस झाले दिवाळी होऊन, अजून पोरीला आणलं नाही तुम्ही. काय म्हणेन तिच्या घरचे लोक, सासू सासरे काय म्हणीन? हा, काय काय गजुले अजूनही रिकाम पण नाही आहे का तिला घ्यायला जायले, बहिणीला जायला घ्यायले? स्पेशल गाडीच म्हणते तिचे सासू सासरे, स्पेशल गाडी घेऊन जाय म्हणा. हा, एवढा खर्च करते बहिणीसाठी, एवढा खर्च करू शकत नाही का तो?
अहो तसं नाही ना बाबा, पैसे गाडी तर मीच पैसे देतो त्याने. पण आपली पोरगी घरी नाही आहे ना, छाया, छाया घरी नाही आहे ना. दोन तीन फोन केले ना, छाया घरीच नाही आहे ना.
घरी नाही? कुठे गेले गेले मग? हा, दोन जीवाची पोरगी आपली कुठे गेली?
बापा, ती लाईनी देराणी आहे की नाही, देराणीच्या माय बापले ढण आहेत, पण ती परिस्थिती ना घरी त्या लाईनीची आहे. दारव्याला गेली, दारव्याले. तिच्या बापानं म्हटलं गाडी आणली होती, ती गेली घेऊन गेला. मग काय तर तिकडे भाऊ बिजा त्याची चांगले आहे म्हणते, स्वभावाने चांगले आहे माय बाप म्हणते. मग तिन्ही पोरी मायावाल्याच आहेत म्हणते, मस्त मागवते म्हणजे मस्त पोरीसारखंच हे करते ना, आपल्या पोरीला जीव लावते ना. आणि ती गेली घेऊन गेले मग भाऊबीज करायला. कालच रात्रीच बोलले मी फोनवर मी, आणि आई आम्ही इकडे आहो म्हणे, माझ्या राणीच्या आईच्या घरी येईल म्हणे, इकडून आली घरी जाईन म्हणे, मग येईन म्हणे तिकडे.
असं असं, तिकडे आहे का जाईल? असं असं, चांगलं आहे मग. पण आता तिच्या बापाने दिलं म्हणजे आपल्याला आणायला लागेल का मग? आता त्या ती गेली, आपणही घेऊन येऊ मग ती गेली बी.
तुम्ही माझ्या मनातलं बोलले छायाचे बाबा. आता तिच्या बापानं नेलं तर आपल्याला आणावंच लागते. हं? पण आपली परिस्थिती, आपली परिस्थिती, आपल्या पोरीला नाही घ्यायला लागते साडी यावर्षी, पण दोघीला घ्यास लागतील साड्या. आणि त्याला पाहून चार आवन चार आपलं घर पाहिलं असं पडकं पुडकं. हं? मनातली काही नाही, एवढी गरिबाचीच आहे, पण लाईनी पैशावाल्याची आहे बाबा, तिला गमीन का आपल्या घरी?
काहून नाही गमीन? इथं का परमनंट थोडं ठेवून राहिलो आपण त्या पोरीले? हे रातभराचा प्रश्न आहे. हं? मला वाटते आपण घेऊन येऊ मग. असं म्हणणार नाही तर मग ती कोण तिकडे इकडेच या म्हणा. हं? फोनवर म्हणून घे तसं.
पहा मग तुम्ही, खर्च वाढीन. बोलावू का त्याले? हा, माझी इच्छा होतीच, पण म्हटलं तुम्ही म्हणसान की आपलं एकटं आपल्या त्यांना म्हणजे आपल्या जात नाही, ते दोघीला काय बोलावलं. मन मन तर लय म्हणते की लय करा, मन लय मोठं दिलं देवानं, पण परिस्थिती दिली नाही ना, परिस्थिती लहान दिली ना. मन तर लय करा वाटते, लय मोठ्या मनात राहावं आपण, पण परिस्थितीनं कमी पडतो. मग म्हणू का मग खर्च होईन, उधारी पाधारी जसं कर्ज होईन अंगावर, उद्या झालं तर झालं, साड्या उधारी पाधारी घेऊन येईन मी. म्हणू का मग फोनवर तसं छायाले? छायाचे कसं, छाया मोठी आहे, हा तिचं बी जसं मोठेपणा राहते, मग तिला पैसे माय बापाने नेलं, वरचे सर तेवढ्याच घरी. म्हणू काय मग खुसून जाईन आपली छाया.
म्हणा म्हणा, काही हरकत नाही म्हणा.